देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेऊन अतिशय गंभीर आरोप आहेत आहे पार्टी हा विषय आहे पार्टीचा आमदार आहे बरोबर आहे समाज म्हणून पार्टीचा जरी आमदार असलो तरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणाबद्दल पहिला विश, म्हणजे विषय मांडणारा आणि त्याच्यावर नागपूरच्या अधिवेशनामध्ये चर्चा शासनाच्या माध्यमातनं किंवा घडवून आणण्याचं काम हे त्यावेळेला आमदार म्हणून मी माझी जबाबदारी जी होती ती त्याप्रमाणे केलं होतं पार्टीच्या माध्यमातनं सुद्धा आमचा हाच प्रयत्न आहे की मराठा समाजाला आ, जे गरजू मराठा समाजातील लोक आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे योग्य पद्धतीनं मिळावं कायदेशीर मिळावं जे, जे टिकावं टिकाऊ पाहिजे उगच ते परत कधी कोर्टात गेलो वगैरे असं होऊ नये की पार्टीकडं पण आमची मागणी आहे आणि आम्ही तिकडं पण पाठपुरावा करू दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार उभे करणार आहे आम्ही आता तो त्यांचा निर्णय आहे आणि नक्कीच त्यांनी पण हा निर्णय विचारपूर्वक घेतला असणार मग त्यांच्या निर्णयाला आपण हे करणं हे योग्य नाही त्यांनी सगळा जो विचार करूनच निर्णय जे आहे ते घेतले मोठे पण आहे तुमचा तुम्ही म्हणजे जर भारतीय जनता पार्टीचे असला समाज म्हणून इथं आला त्या बाबतीत काय सांगा नाही शेवटी आहे बघा मी आमदार आहे पण मी शेवटी ज्या घराण्याचं नाव घेऊन महाराष्ट्रातला प्रत्येक जण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन आपला दिवस सुरू करतो किंवा आपला दिवस संपत असताना पण छत्रपतींचे विचार आपल्याला आठवत असतात शेवटी या घराण्यातील एक व्यक्ती म्हणून माझी सुद्धा समाजाप्रती शेवटी काही ना काही जबाबदारी आहे बरं समाजातल्या कुणीही मला असं वाटत नाही किंवा आपण पण हे करा कुणीही दुसऱ्याचं काहीतरी काढून घ्या आणि आम्हाला द्या असं कुणीही म्हटलेलं नाही हे कुणाचं तरी कमी करा आणि आम्हाला द्या किंवा मराठा समाजाला द्या किंवा जे आर्थिक आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत अशांना द्या असं पण म्हणणं नाही जी गरजू आहेत जी आज खरंच मराठा समाजाची दुर्लक्ष झाल्यामुळे जी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये झाली आहे मोठा समाज म्हणून ओळखलं जातं आपण म्हणतो की गावगाडा चालवणारा किंवा गावाची जबाबदारी हे करणारा मराठा होता पण आता त्याची ती परिस्थिती सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या शैक्षणिकदृष्ट्या राहिलेली नाही वस्तुस्थिती आहे तेव्हा अशा गरजूंना आरक्षण जे आहे ते योग्य पद्धतीनं मिळावं आणि ते टिकलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं आहे